महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत मतदान संपल्यावर सर्वांचे लक्ष निकालाकडे आहे. बुधवारी झालेल्या मतदानानंतर एक्झिट पोल जाहीर झाले, ज्यात भाजप हा राज्यातील मोठा पक्ष ठरणार असल्याचे संकेत आहे. महायुतीला सत्ता स्थापन करण्यासाठी लहान पक्ष व अपक्षांची मदत लागण्याची शक्यता आहे. भाजपाने आता ॲक्शन मोड सुरू केला आहे. विजयीची शक्यता असलेल्या अपक्ष उमेदवार व बंडखोरांशी संपर्क करण्याचे काम सुरू झाले आहे. भाजपाने या रणनीतीसाठी आपल्या नेत्यांना विशेष जबाबदारी दिली आहे. त्यात अपक्ष आमदारांना महायुतीत सामील करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भाजप बंडखोर नेत्यांशी संवाद साधून त्यांना पक्षात परत आणण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच लहान घटक पक्षांशी चर्चा सुरू आहे. बच्चू कडू व प्रमोद गरडे यांच्यासारख्या अपक्षांशी संपर्क साधला जात आहे. त्रिशंकू स्थिती निर्माण झाल्यास लहान पक्ष व अपक्ष आमदार निर्णायक ठरतील. त्यातील भाजप सध्या विजयीसाठी रणनीती आखत असून त्यांच्या हालचालींना वेग आला आहे.